बातमी आहे नाशिकमधून. डिसेंबरच्या मध्यावर जिल्ह्यातील लहान मोठ्या 24 धरणात 48,667 दशलक्ष घनफूट अर्थात 74% जलसाठा शिल्लक आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत हे प्रमाण 23% कमी आहे. यंदा पावसाचे प्रमाण कमी राहिल्याने अनेक धरणे पूर्ण क्षमतेने भरली नव्हती. मध्यंतरी जिल्ह्यातील काही धरणांमधून जायकवाडीसाठी पाणी सोडण्यात आले होते. पर्जन्यमान कमी राहिल्याने धरणांमध्ये आधीच कमी जलसाठा असताना त्यात समन्यायी पाणी वाटपाच्या तत्वानुसार जायकवाडीसाठी पाणी द्यावे लागले. अपुऱ्या पावसामुळे पावसाळ्यात काही गावांमध्ये पाण्याचे दुर्भिक्ष होते. हिवाळ्यात अशी गावे व वाड्यांची संख्या वाढत आहे. डिसेंबरच्या मध्यावर धरणांमध्ये 74% जलसाठा आहे. नाशिक शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या गंगापूर धरणात 4593 म्हणजे 82% जलसाठा आहे. मागणीच्या तुलनेत कमी आरक्षण मिळाल्याने महापालिकेने पाणी कपातीचा विचार केला होता, परंतु तळाकडील 600 दशलक्ष घनफूट पाणी उचलल्यास मनपाला कमतरता भासणार नसल्याचे पाटबंधारे विभागाने स्पष्ट केले. त्यामुळे महापालिकेने महिनाभरानंतर स्थितीचा आढावा घेण्याचे ठरवले आहे. गंगापूर धरण समूहातील काश्यपीत 1821 दशलक्ष घनफूट म्हणजे 98%, गौतमी गोदावरी 1689 म्हणजे 90%, आळंदी 749 म्हणजे 92 असा जलसाठा आहे. पालखेड धरण समूहात पालखेडमध्ये 333 51, करंजवन 49,996 म्हणजे 93, वाघाड 2067 तर 90, तर ओझरखेड 1749 म्हणजे 82, पुणेगाव 427 म्हणजे 69, तीसगाव 291 64, दारणा 4977 म्हणजे 70%, भावली 1255 म्हणजे 88%, मुकणे 5752 म्हणजे 79%, वालदेवी 10,069 म्हणजे 94%, कडवा 1373 म्हणजे 81%, चनकापूर 2354 म्हणजे 57%, हरणबारी 1131 म्हणजे 97%, केळझर 534 म्हणजे 93, गिरणा 9648 म्हणजे 5, क्वीज पुनद 13,600 100, माणिकपुंज 104 86% जलसाठा आहे.